पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी आरोपीचे वडील विशाल अग्रवालला 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याच्यासोबत पबचे कर्मचारी नितेश शेवाणी आणि जयेश बोनकरलाही 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुणे कार अपघात प्रकरणातल्या आरोपींवर कोर्टाबाहेर शाईफेक करण्यात आली. आरोपीचे वडील विशाल अग्रवालला कोर्टात हजर करत असताना त्यांच्या अंगावर शाई फेकली गेली. वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनीही शाईफेक केली. पुणे अपघात प्रकरणी राजकारण करणं चुकीचं असल्याची टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
अगर गलती से किसी को मार देते हैं तो 10 साल की जेल की सजा हो जाती है और चाबी उठा के
या प्रकरणी पुणे पोलिसांनी केलेली कारवाई योग्य आहे, मात्र प्रत्येक गोष्टीत राहुल गांधी मतांचं राजकारण करत असल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला. पुण्यातील अपघात प्रकरणावरून आजी माजी गृहमंत्र्यांकडे आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. 100 कोटींचे आरोप असणाऱ्यांनी राजीनाम्याची मागणी करू नये असा टोला फडणवीसांनी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना लगावलाय. तर आधी कोर्टाचा निकाल वाचा आणि नंतर बोला असं उत्तर अनिल देशमुख यांनी फडणवीसांना दिलंय.
याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. ब्लड रिपोर्ट याला इतका इतका उशीर का?
पुणे अपघात प्रकरणी अमृता फडणवीस यांनी ट्विट केलंय. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा यांच्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना आहेत. दोषी वेदांत अग्रवालला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. तर बाल हक्क न्याय मंडळाचा निर्णय लाजीरवाणा असल्याचं अमृता फडणवीस यांनी म्हटलंय.
वडील ज्यांनी लायसन नसताना सुद्धा मुलाला गाडी देणे, त्यावर त्याला जो पैसा आम्हा पुरवणे आणि एका दिवसाचा खर्च जवळपास 48,000 रुपये त्या दारूच्या पबचा.
पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणी जनतेच्या तीव्र भावना असून या प्रकरणाशी निगडीत सर्वांवर कठोर कारवाई व्हावी, त्यात राजकारण आणू नये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. हिट अँड रन प्रकरणानंतर पुणे महापालिकेनं कोरेगाव पार्क परिसरात असलेल्या वॉटर्स आणि ओरिल्ला पबवर कारवाई केली आहे. बुलडोझर जेसीबीच्या सहाय्याने पबचे बांधकाम पाडण्यात आलं. कोरेगाव परिसरात असलेल्या बेकायदेशीर पब बांधकामावर ही कारवाई सुरू आहे. पुण्याच्या कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाच्या वतीने येरवडा पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यात आलं. पुण्यातील पब बंद करण्यात यावेत अशी मागणी यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली. केंद्रीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांची कान उघडणी केली आहे. प्रचाराच्या वक्तव्यांमध्ये दर्जा घसरल्याचा आरोप निवडणूक आयोगाने केलाय. त्याचबरोबर धार्मिक वक्तव्य टाळण्याच्या सूचनाही जात, धर्म, भाषेच्या आधारावर प्रचार करणाऱ्यांवर निवडणूक आयोगाने टीका केली आहे.
तो इनको छोड़ने वाले नहीं है.
उद्धव ठाकरे यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगासह भाजपला टार्गेट केल्याची तक्रार भाजप नेते आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे केली.
ऐसे अभी तो दिखाई दे रहा है, वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है. मी आता साई साई लोकसभा मतदारसंघ, त्याचबरोबर कल्याण, डोंबिवली सगळीकडे विचारपूस करतोय, पण विशेषतः मला मुंबईमध्ये हे प्रकार जास्त दिसत आहेत.
केंद्रीय निवडणूक आयोगाने यासंदर्भात चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिलेत. लोकसभा निवडणुकीच्या मतदानावेळी मुंबईत सोयीसुविधांची वानवा आणि संथ गतीने मतदानाबाबत महाविकास आघाडीने तक्रार केली आहे. महाविकास आघाडी नेत्यांनी राज्य मुख्य निवडणूक आयोगातल्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन तक्रार केली.
व्यवस्था चोख असणं, चांगल्या रीतीनं असणं आणि ती राबवणं हेच यांचं मुळात कर्तव्य आहे.
शिवसेना नेते गजानन कीर्तिकर यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होण्याची शक्यता आहे, अशी माहिती शिवसेनेतील सूत्रांनी दिली आहे. पक्षविरोधी वक्तव्य केल्याबद्दल कीर्तिकरांनी हकालपट्टी करावी, त्यांना निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणी शिवसेना उपनेते शिशिर शिंदेंनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना त्यांनी तसं पत्र पाठवलंय. शिशिर शिंदेंच्या गजानन कीर्तिकरांवरील आरोपानंतर आता दीपक केसरकरांनी या वादाबाबत वक्तव्य केलंय. समोर मुलगा उभा असताना दुविधा मनस्थिती होऊ शकते, मात्र कीर्तिकरांनी मुलाचा प्रचार नाही केला.
ज्येष्ठ नेत्यांना आहे की ज्यांनी मुख्यमंत्र्यांना कुठलाही सल्ला द्यावा. परंतु मी निश्चितपणे हे सांगेन की आता इलेक्शन होऊन गेलेलं आहे, जे काही इलेक्शनमध्ये घडलं ते घडलं, त्यांनी निदान त्यांच्या बाजूने प्रचार तरी
आता निवडणुका संपल्या आहेत, हा विषय पण संपवला पाहिजे असं केसरकर म्हणाले. प्रवीण दरेकरांनी गजानन कीर्तिकरांवर गंभीर आरोप केलाय. शिंदे गटातून तिकीट घ्यायचं आणि अर्ज माघारी घेऊन मुलाला बिनविरोध निवडून आणण्याचा कीर्तिकरांचा कट होता असा आरोप दरेकरांनी केलाय. हा कीर्तिकरांचा कट होता असंही दरेकर म्हणालेत.
एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची.
भिवंडी शांतीनगर पोलीस ठाण्यात भाजप लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांना मतदान केंद्रांवर केलेली शिवीगाळ प्रकरणी आणि सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक शहरातील बहुचर्चित द्वारका सर्कल काढण्याची भुजबळांनी मागणी केली आहे. वाहतूक कोंडी मिटवण्यासाठी सर्कल काढून टाकण्याबाबत छगन भुजबळांनी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार केला. भाजप सरकारनं सर्वात मोठा कोळसा घोटाळा केल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लो ग्रेड कोळसा अदानीला विकला आणि त्यातून हजारो कोटी रुपये लुटले. मात्र 4 जून नंतर महाघोटाळ्याची चौकशी करणार अशी माहिती राहुल गांधींनी दिली आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना सुप्रीम कोर्टानं मोठा झटका दिलाय. हेमंत सोरेन यांचा अंतरिम जामीन सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलाय. सोरेन यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अंतरिम जामीन मागितला होता.
राज्यातील विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून हॅपी सॅटर्डे हा नवा उपक्रम राबवला जाणार आहे. पुढील शालेय शिक्षण वर्षापासून या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यामध्ये पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी शनिवारच्या दिवशी दप्तर शाळेत आणायचे नाहीये. झी 24 तासच्या बातमीनंतर कारवाईला वेग आणत RTE शालेय प्रवेश घोटाळा प्रकरणी नागपूर पोलिसांनी दुसरी अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणी शाहिद शरीफ नावाचा व्यक्ती मास्टर माइंड असल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. शाहिद शरीफच्या कार्यालयावर छापे टाकत 3 पोती कागदपत्र जप्त केली. दहावीच्या परीक्षेचा निकाल येत्या 27 मे रोजी जाहीर होणार आहे. तर 11वीच्या प्रवेशासाठी शुक्रवारपासून अर्ज करता येणार आहे. राज्य शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली.
ह्याच्या ज्या ॲडमिशन्स आहेत 11वीच्या 24पासून.
आपल्या अपंगत्वाचा बाऊ न करता लातूरच्या गौस शेख या विद्यार्थ्याने 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. गौसने विज्ञान शाखेत 78% गुण मिळवलेत. दोन्ही हात नसल्याने त्याने पायांच्या बोटांनी लेखणी धरली आणि पेपर लिहिला. याबाबत लातूर जिल्ह्यातून गौसचं भरभरून कौतुक होत आहे. सिंगापूरमध्ये पुन्हा एकदा कोरोना व्हायरस वेगानं पसरतोय. लोकांना मास्क घालण्यास सांगण्यात आलंय. येत्या 2 ते 4 आठवड्यात कोरोना शिगेला पोहोचेल अशी भीती आरोग्य विभागाला वाटते. आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार याचे 2 प्रकार आहेत, KP1 आणि KP2. Konkan रेल्वेने फुकट्या प्रवाशांकडून तब्बल 2.5 कोटींचा दंड वसूल केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोकण रेल्वे सातत्याने तिकीट तपासणी मोहीम राबवते. एप्रिल महिन्यात 15929 फुकट्या प्रवाशांवर कारवाई करून तब्बल 2 कोटी 70 लाखांचा दंड वसूल केलाय. सिडकोची Website 10 मिनिटं आधी बंद पडलेली आहे. उलवे नोडमधील सिडकोने बांधलेल्या 243 दुकानांची ई प्रणालीद्वारे लॉटरी सुरू असताना Website बंद पडली आणि यावर सिडकोने लॉटरी पुन्हा घ्यावी ही मागणी होते.